नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रात अनेकदा शासकीय कामकाज किंवा राजकीय कार्यक्रम जाहीर झाल्यास त्याच दिवशीचे नाट्यशो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम रद्द केले जातात. यामुळे कलावंतांचे मोठे आर्थिक नुकसान होते आणि प्रेक्षकही नाराज होतात. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत आमदार अमित गोरखे यांनी आज पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी मांडत शासनाने या संदर्भात धोरणात्मक निर्णय घ्यावा, अशी ठाम मागणी केली.
महोदय, अत्यंत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की आज अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी नाट्यगृह बुक केली जातात, ज्याच्यामध्ये शनिवार रविवार ही नाटकं आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. पण अचानकपणे शासकीय प्रोग्राम लागला किंवा पॉलिटिकल प्रोग्राम लागला तर ही नाटकं कॅन्सल केली जातात आणि सांस्कृतिक कार्यक्रम रद्द होतात. त्यामुळे कलाकारांचं प्रचंड नुकसान होतं, कारण त्यांचा खर्च झालेला असतो आणि त्याच्यावर उदरनिर्वाह त्या ठिकाणी असतो. त्यामुळं अनेक कलाकारांची एक टीम काल मला भेटून गेली, तर याच्यावर एक शासन निर्णय करावा अशी माझी विनंती.
अरुण लाड.